अनंत कोटी ब्रह्मांड नायक.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, आज मी सांगणार आहे, जेव्हा तुम्ही पूजापाठ करता आणि तुम्ही तुमच्या दुःखांना संपवण्याचा पूर्ण प्रयत्न करता, खूप सारे उपाय करता, पूजापाठ करता आणि आपल्या देवतेला सांगता की मला एक असा कोणता तरी संकेत मिळावा ज्याने की आपणास समजून येईल की आपले दैवत आपली प्रार्थना स्वीकारत आहे की नाही. कारण भक्तो, बोलले जाते की आनंदाचे जे क्षण असतात, जी वेळ आपल्या आयुष्यात असते ती घालवणे आणि त्याचा आनंद घेणे हे खूपच सोपे असते. पण जेव्हा दुःख येते, अडचणी व परेशानी येतात, तेव्हा एक एक क्षण खूपच भारी होऊन जातो. आणि अशा वेळी आपण आपल्या देवतेला प्रार्थना करतो की आम्हाला कोणता तरी असा संकेत प्राप्त व्हावा ज्याने की आपले मन निश्चिंत होऊन हलके व्हावे आणि त्यामुळे आपल्याला वाटावे की आता आपले दुःखाचे दिवस संपणार आहेत. तर फक्त शास्त्रानुसार असे काही संकेत सांगितले गेलेले आहेत जे हे दर्शवतात की आता तुमचे दुःखाने पीडित असलेले दिवस संपणार आहे. तर बघतो, तुम्ही सुरुवातीस आधी हे समजून घ्यावे की तुमच्यावर दुःखाचे हे दिवस येतातच का? तर याबाबतीत सांगायचे तर काही दुःखे हे आपल्या कर्मांच्या द्वारे येतात, म्हणजेच जे आपण केले, जसे वागलो त्याच्या प्रायश्चित्ताच्या स्वरूपात आपणास इथेच भोगावे लागतात आणि काही दुःखे तर आपल्या मृत्यूपर्यंत सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. बघतो, काही दुःखे अशी असतात जे आपणास आपल्या कुंडली व ग्रहदोषाने आपल्या आयुष्यात येत असतात. तर मग या सर्वांना पाहता आपणास जेव्हा कोणता मार्ग नसतो तेव्हा आपण फक्त आणि फक्त परमेश्वर परमपिता आपले इष्टदैवत यांच्या चरणी जाऊन शरणागत होत असतो. आणि आपण हे सुद्धा जाणतो की आपले स्वामी, आपले इष्टदैवत आपल्या दुःखांना संपवितातही. तसेच बघतो, जसेच आपले दुःख संपू लागते तसेच आपल्या जीवनात सुखाचे आगमन होते. पण या सगळ्यांच्या मागे खूप जास्त प्रयास आणि प्रयत्न करावे लागतात. आणि त्यावेळी जेव्हा तुम्ही खूपच प्रयत्न करून त्या दुःखांना संपवण्यासाठी खूपच चिंतेत असता, त्यावेळी बस आपली इच्छा हीच असते की हे देवा, मला कोणता तरी संकेत दे. तर मग बघतो, ते असे कोणते संकेत आहेत ज्यांना माहीत करून घेऊन तुम्ही हे समजून जाऊ शकता की आपण ज्या दुःखांना भोगत आहोत, ज्यांना तुम्ही संपवण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करत आहात, देवाच्या मंदिरात जात आहात, ध्यान करत आहात, रडत आहात, पण ती दुःखे आता संपण्याची वेळ आली आहे. तर हे संकेत काय आहेत पाहून घ्या. भक्तो, या व्हिडिओच्या माहितीला अगदी लक्ष देऊन ऐका, जेणेकरून यातील माहिती तुम्हाला अगदी बारकाईने समजून येईल. तर पहा भक्तो, शास्त्रामध्ये बोलले जाते की जी चिमणी आहे तिला गौरैयाही बोलले जाते, तिला शुभ पक्षी मानले जाते. बोलले जाते की चिमणीला कोणी पाळतो किंवा तिला दाना देतो तर त्या व्यक्तीच्या जीवनात खूप साऱ्या दुःखांचे, कष्टांचा नाश होतो. असे बोलले जाते की हा पक्षी जर तुमच्या अंगणात बसतो, घरावर येऊन बसतो वा तुमच्या आजूबाजूस दिसत राहतो तर हा संकेत मिळत असतो की आता तुमच्या घरातून वाईट दिवस जाणार आहे आणि चांगले दिवस येणार आहे. जसे की आपल्या शास्त्रांमध्ये पुरातन काळापासून नेहमी एका संकेतवाहकाच्या रूपाने मानले गेलेले आहे की यापैकी काही पक्षी असेही आहेत त्यांना अशुभही मानले गेले आहे. बोलले जाते की यांचे येणे, यांचे जाणे, घरावर किंवा अंगणात यांचे घरटे बनवणे या सर्व गोष्टी ह्या शुभ व अशुभ पक्षींद्वारे आपणास संकेताद्वारे मिळत असतात. त्याचपैकीच ही चिमणी जर तुमच्या घरामध्ये घरटे बनवते, तुमच्या घरात अंडी देते, थोडक्यात काय तर तुमच्या घरात तिचे येणे हेच खूप शुभ असते. बघतो शास्त्रानुसार असे मानले जाते की जर तुमच्या घरात कोणती विपत्ती येणार असते तेव्हा याचा सर्वात पहिला संकेत हा पक्ष्यांद्वारे तुम्हाला दिला जात असतो. तर बघतो जेव्हा ही गौरैया चिमणी तुमच्या घरात, अंगणात किंवा मग बाल्कनीत येऊ लागली तर तुम्ही हे समजून जा की तुमच्या देवतेची कृपा तुमच्यावर होत आहे अथवा तुमच्यावर होणार आहे. दुसरे महत्त्वाचे बघतो लक्ष देऊ नका, घरात येणारे अतिथी पाहुणे. आता तुम्हाला माहितच आहे की अतिथी देवो भव असे आपल्या शास्त्रात सांगितले गेलेले आहे. तर अतिथी म्हणजेच आपले पाहुणे जे न सांगता आपल्या घरी कोणत्याही वेळी येतात. खरं तर आजचा काळ हा फोनचा काळ आहे, पण तरीही शास्त्रांमध्ये बोलले गेले आहे की जे अतिथी आपल्या घरी येतात ते देवते समान असतात आणि जेव्हा हे लोक तुमच्या घरी येतात तेव्हा तुम्ही असे माना की आता तुमचा भाग्योदय होणार आहे. म्हणजेच बोलले जाते की जेव्हा तुमचे वाईट दिवस असतात तेव्हा तुमच्या घरी कोणीच येत नसते, कोणी तुमच्याशी संबंध ठेवणेही पसंत करत नाही. पण अशातच जेव्हा तुमचे चांगले दिवस येणारे असतात तेव्हा काही असे अतिथी तुमच्या घरी प्रवेश करतात, तेव्हा हा संकेत तुम्हाला दर्शवतो की तुमचा भाग्योदय निश्चितच आहे. मग यात तुमची बहीण असेल वा तुमची कोणी मुलगी असो तर यांना विशेष करून लक्ष्मीचे रूप मानले जाते. तर मग या गोष्टींचे ध्यान ठेवा की असेही बोलले जाते जर यांचा आपण कोणत्या कारणावरून अपमान करतो तर जीवनामध्ये खूप साऱ्या समस्यांना, अडचणींचा सामनाही आपलाच भोगावा लागतो. आता तिसरे महत्त्वाचे समजून घ्या बघतो तर यात आहे गाय. जर गाय आपल्या दारात येते तर ही एक गोष्ट तर समजून जा की श्री महालक्ष्मीची कृपा आता तुमच्यावर झालेली आहे. जर ही गाय तुमच्या दारात येते, शेतात येते किंवा तुमच्या कामधंद्याच्या ठिकाणी येते तर तिला मारत पिटाळण्याची चूक मात्र तुम्ही अजिबात करू नका. अशा वेळी तुम्ही घरातील चपाती वा कोणती तरी रोटी वा कोणताही पदार्थ तिला खाण्यासाठी नक्कीच द्यावा. जर ती पुन्हा पुन्हा येत असेल तर हेही तुमच्यासाठी खूपच भाग्यशाली असते. गायीचे येणे हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. या गोष्टीचे ध्यान मात्र तुम्ही नक्कीच ठेवा. बघतो बघतो चौथे मी आपणास इथे सांगू इच्छितोय की जे श्वान आहेत म्हणजेच की कुत्रे असतात त्यांनाही कोणती चपाती वा रोटी द्यावी आणि त्यांना भरवण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करावा. बघतो हे लक्षात असू द्या की कुत्र्याची ही एक खास विशेषता आहे जी तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर ती अशी आहे, जर तुमचे शनी, राहू, केतू आणि ग्रह खराब असतात तर मग तुम्ही भलेही कुत्र्यास किती रोटी भरवा व खाण्यास द्या, तो खाणारच नाही, तो त्याच्या जवळ जाणार सुद्धा नाही.
परंतु जर तुमचे ग्रह तुमच्या अनुकूल नसतील तर तुम्हाला खूपच अडचण होते. जेव्हा ग्रह खराब असतात तेव्हा कुत्रेही आपल्या हातून कोणता पदार्थ खात नाही, कारण बघतो या पशूंना काही असे भाव व संभावनांच्या शक्ती असतात ज्याने की त्यांना या साऱ्या गोष्टींचा खूपच लवकर आभास होत असतो. बघतो आपणास माहीतच असेल की जेव्हा काही अघटित व्हायचे असेल तर हेच कुत्रे रडू लागतात, कारण यांना एक अशी विलक्षण शक्ती प्राप्त आहे ज्याने की ते जाणून जातात की या मनुष्यावर कोणते तरी संकट येणारे आहे. आणि ज्या घरांच्या समोर कुत्रा रोज येऊन रोटी खात असेल तर मग समजा की बस आता तुमच्या चांगल्या दिवसांची सुरुवात होणारी आहे. या गोष्टीला बघतो हलक्यात घेऊ नका. तुम्हीच हा एक साधारणसा प्रयोग करून पहा की घरातील प्रत्येक सदस्याने कोणत्याही कुत्र्यास रोटी देऊन पाहावी. असा एक सदस्य नक्कीच असेल की त्याच्या हातून तो रोटी खाणारच नाही, आणि हे सत्य आहे बघतो. तर मग जरी त्याला किती भूक लागलेली असो तो फक्त वास घेईल व पुढे निघून जाईल, पण तरीही तुम्ही त्याला रोज रोटी देण्याचा खूपच प्रयत्न करावा. एक ना एक दिवस तो तुमच्या हातून रोटी नक्कीच खाईल आणि अशावेळी तुम्ही हे समजून जा की आता तुमचे ग्रह तुमच्या अनुकूल झालेले आहेत. तर बघतो हे ते चार महत्त्वाचे संकेत ज्यांना तुम्ही जाणून घेणे खूपच महत्त्वाचे आहे व त्यांना समजून हे ध्यानात ठेवले पाहिजे की हे जर चार जीव तुमच्या घरी अचानक येऊ लागले तर तुम्ही समजून जा की आता तुमचे दुःखाचे दिवस संपणार आहेत. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.
आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.